नमस्कार मैत्रिणींनो, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन व्हिडिओला करते आहे सुरुवात. तर जसे तुम्ही थंबनेलवर बघितले, अगदी कमी भांडवलामध्ये आपण घरगुती व्यवसाय हा सुरू करू शकतो किंवा अगदी कमी गुंतवणूक करून सुद्धा आपण आपला घर बसल्या नवीन व्यवसाय सुरू करू शकतो. तर असा कोणता व्यवसाय आहे तोच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ अगदी युजफुल झालेला आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. ज्या गृहिणींना घर बसल्या कामाची गरज आहे किंवा ज्या गृहिणी बाहेर जाऊन कमवू शकत नाही त्यांना घर बसल्या हा बिझनेस अगदी म्हणजे ह्या बिझनेस त्यांच्यासाठी खूप छान ठरणार आहे. जसा की मी हा बिझनेस सुरू केला तसंच म्हटलं चला तुम्ही माझ्या ज्या काही मैत्रिणी आहे किंवा माझे सबस्क्रायबर आहे किंवा आणखीन काही ताई आहेत त्यांनासुद्धा हा बिझनेस कसा स्टार्ट करायचा याची माहिती देऊया आपण. आणि मी कोणता बिझनेस सुरू केलेला आहे किंवा तुम्ही हा बिझनेस सुरू करून आपलं जे काही इन्कम आहे थोडंफार का होईना इन्कम हे जनरेट करू शकता. तर बघा आता ह्या बिझनेसचं नाव काय आहे, याला काय म्हणतात, तर याला उलन रेडीमेड रंगोली मॅट असं म्हटलं जातं. तर ही उलन आहे ना, तर आपली रेग्युलरची जी लोकर असते ती नाही आहे, तर हा फरचा उलन आहे, याला फरची उलन अशी म्हटली जाते. आणि बहुतेक ठिकाणी ही उलन मिळत सुद्धा नाही, भेटत पण नाही आहे. काही लेडीज ही ऑनलाईन सुद्धा परचेस करतात. आणि तुम्हाला खरं सांगायला गेलं ना तर सध्या खूप ट्रेंडमध्ये चालणारा हा व्यवसाय झालेला आहे. हा ट्रेंडमध्ये का चालू आहे याचं कारण काय आहे, तर सध्या आपले गौरी गणपती येत आहेत, दिवाळी येते, नवरात्र येत आहेत, तर सणांची सुरुवात झालेली आहे. आणि आपल्या गृहिणींचं कसं असतं ना, सणांची सुरुवात झाली म्हणजे आपल्या मागे रांगोळी आलं, डेकोरेशन आलं. सण म्हटलं की रांगोळी तर पहिल्यांदा येते, हो की नाही. पण आजकालच्या धावपळीच्या जगामध्ये रांगोळी काढायला सुद्धा आपल्याला वेळ नसतो किंवा काही लेडीजला ती जमत नाही. तर त्याच्यावरतीच पर्याय म्हणून ही उलनची रेडीमेड रंगोली आपल्याला तयार करायची आहे आणि मार्केटमध्ये ही विकायची आहे. सो मार्केटमध्ये या रंगोलीला भरपूरसं असं म्हणजे डिमांड झालेली आहे, कारण यामध्ये एक नाही दोन नाही भरपूरशा अशा डिझाईन आपल्याला बनवता येतात. जर तुमच्या अंगामध्ये छानशी कला असेल, छान डिझाईन तुम्हाला जमत असेल तर तुम्ही नक्कीच या व्यवसायाची सुरुवात करू शकता. आणखीन दुसरा पर्याय जर म्हणाल तर ह्या व्यवसायाची सुरुवात तुम्हाला कमी भांडवलामध्ये तुम्ही करू शकतात आणि डिझाईन जमलंच पाहिजे अशातला काही भाग नाही आहे. तुम्ही म्हणजे डिझाईन जर तुम्ही झेरॉक्स वगैरे काढून आणल्या किंवा मोठे मोठ्या प्रिंट करून आणल्या, त्या ट्रेस आउट केल्या तरी या डिझाईन तुम्हाला जमतील. सो आता डि कसं करायचं असतं याचं डिझाईन वगैरे याच्याबद्दल मी माहिती देणार नाही आहे. त्याबद्दलचा तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट्स करून नक्की सांगा. या डिझाईन कशा ड्रॉ केल्या जातात, कशा ट्रेस केल्या जातात, म्हणजे ड्रॉइंग ही जी उलनची रंगोली मॅट आहे ना ती स्टार्ट टू एंडपर्यंत कशी केली जाते त्याचा डिटेलिंग व्हिडिओ मी नक्की घेऊन येईल तुमच्यासाठी. मला कमेंट्स करून नक्की सांगा की तुम्हाला तो व्हिडिओ हवा आहे. तर आता तुम्ही इथे बघू शकता प्रत्येक प्रकारची आपल्याकडे रांगोळी आहे. कॉर्नर म्हणू नका, परत डोरची रांगोळी आहे, पॅचेस आहेत, भरपूर साऱ्या अशा आपण रांगोळ्या ह्या तयार करू शकतो. तर बघा आता भरपूर जणींना आहे ना हा व्हिडिओ सॉरी हा जो उद्योग आहे ना, गृह उद्योग म्हणा, लघु उद्योग म्हणा, घर बसल्या उद्योग म्हणा, सुरू करायचा असतो, पण भरपूरशा गावांमध्ये किंवा काही ठिकाणी याला लागणारं जे मटेरियल आहे ना ते अवेलेबल होत नसतं. तर त्याचीसुद्धा मी आता म्हणजे सोय करणार आहे किंवा ते सुद्धा घरातून सुरू केलेलं आहे. ज्या गावाला मटेरियल मिळत नाही आणि पण गृहिणींना करायची इच्छा आहे, सो त्यांच्यासाठी आपण मटेरियलसुद्धा अवेलेबल करून देणार आहोत. तर काहीच हरकत नाही आहे हा व्य म्हणजे व्यवसाय तुम्ही घरून सुरू करण्यासाठी. अवघे आ मी तर म्हणजे कमी भांडवलामध्ये आपण हा व्यवसाय सुरू करू शकतो. मी अगदी अडीच ते तीन हजार स्टार्टिंगला लावलेले आहेत. तुम्ही त्यापेक्षासुद्धा कमी भा भांडवलामध्ये सुद्धा तुम्ही गुंतवणूकही करू शकता. हळूहळू गुंतवणूक वाढवायची, जसे जसे आपल्याला ऑर्डर येतील तसे तसे आपण आपल्या हळूहळू गुंतवणुकीही वाढवत चालायची. स्टार्टिंगला मी तर म्हणेल की तुम्ही हजाराचा सुद्धा माल घेऊन तुमची सुरुवात करू शकता, कारण की आपल्याकडे हजारापासून किट हे अवेलेबल झालेलं आहे. एक हजारपासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे किटची. तर त्या किटमध्ये काय काय मिळेल याचे डिटेलिंग जर तुम्हाला पाहिजे नसेल तर मला इन्स्टावरती डी एम करा, तिथे तुम्हाला डिटेलिंग मिळून जाईल की आपलं किट जे मी रेडी करणार आहे त्या किटमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे. आत्ता सध्या मी स्टार्टिंगला तुम्हाला काही डिझाईन दाखवताना दिसत आहे, त्याचं कारण असं की तुम्हाला सुद्धा एक आयडिया येईल अशा पद्धतीच्या ह्या डिझाईन आपण ह्या उद्योगामध्ये बनवू शकतो आणि ह्या सेल करू शकतो. प्रचंड प्रमाणामध्ये या डिझाईन्सला मा मा म्हणजे मागणी आहे, कारण की त्याचा एक नाही दोन नाही तर भरपूरसा असा यूज म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे आपण त्याचा यूज करू शकतो. कॉर्नर पीस म्हणून करू शकतो, समईच्या खाली ठेवू शकतो, नैवेद्याच्या ताटासाठी सुद्धा, परत असे छोटे छोटे पॅचेस असतात त्याने सुद्धा आपलं डेकोरेशन हे आपण कंप्लीट करू शकतो. दारासमोरचं जे तोरण असतं ते सुद्धा करू शकतो. आणि आणखीन जर तुम्ही अगदीच इनोव्हेटिव्ह असाल किंवा तुमच्यामध्ये काहीतरी करण्याची कला असेल तर तुम्ही यापेक्षा सुद्धा आणखीन सुंदर काही काही बनवू शकता. सो आत्तापर्यंत मी इतका माल तयार केलेला आहे आणि सांगायचं तात्पर्य की याच्यामधला निम्मा माल माझा हा सेलसुद्धा झालेला आहे. कारण की ह्या ज्या रंगोली आहेत ना, ह्या बघायला जितक्या सुंदर आहेत ना, तर त्या जेव्हा आपण मांडणी करतो ना त्यापेक्षाही खूप सुंदर आहे. सो आता बघा यामध्ये तुम इथून पुढचे तुम्हाला जे काही व्हिडिओ दिसेल तो थोडा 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 के असा काही व्हिडिओ याच्यामध्ये दिसणार आहे. मी कसं आता ह्या नवीनच व्यवसाय सुरू केलेला आहे, सो त्या व्यवसाय धरून मला व्हिडिओसुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवायचे असतात. स सध्या कामाचा लोड खूप वाढलेला आहे, पण तरी म्हटलं मी काहीतरी सुरू केलेलं आहे, माझ्या मैत्रिणींपर्यंत ते पोहोचवण्याचं माझं काम आहे किंवा माझ्या मैत्रिणींना किंवा माझ्या यूट्यूब फॅमिलीला, आणि ते सोडून आणखीन ज्या घरी बसलेल्या बायका आहे पण त्यांना कामाची खरंच गरज आहे, त्यांच्यासाठी खरंच हा व्यवसाय खूप छान आहे. सो वाट कसली बघतायत, कारण की तुम्हाला सांगते ग गौरी गणपती येतात, दिवाळी येते, तर त्या सणांमध्येच या व्यवसायाची खूप डिमांड असणार आहे. इतर वेळीस तर सणसुद्धा असतातच, पण आपले जे मेन सण आहे दिवाळी, गौरी गणपती वगैरे, यावेळेस आपण खूप उत्साही असतो. आणि मेन सगळ्यात आधी तुम्हाला सांगते की गौरी गणपतीचे जे काही किट तयार करणार आहे मी, ते किट तर जर घेतले तुम्ही तर तुमची गौरी गणपतीचा सण जो आहे ना अगदी आरामात पार पडणार आहे. कारण गौरी गणपती गौरी जेव्हा घरी येते ना आपल्या, त्यावेळेस आपल्याला खूप अशी कामं असतात, तर त्यावेळेस रांगोळी काढायला सुद्धा कधी कधी वेळ मिळत नाही. त्यामुळे ना गौरी गणपतीचं सुद्धा आपल्याकडे किट तयार होणार आहे. राहिला विषय आता तुम्हाला जर हा व्यवसाय करायचा नसेल, फक्त हे किट अवेलेबल करायचं असेल किंवा ह्या रंगोली तुम्हाला तुमच्या घरपोच हव्या असेल किंवा डेकोरेशन जे गणपतीचं असतं ते तुम्हाला हवं असेल तर मला इन्स्टावरती डी एम नक्की करा. त्या आणि कोणती तुम्हाला डिझाईन आवडती आहे ते सुद्धा मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि personal WhatsApp personal WhatsApp number तुमचा मला इन्स्टाला शेअर करा, तिथे मी तुम्हाला कोणत्या कोणत्या डिझाईन्स आहे त्या सुद्धा शेअर करेल, त्याचे किमतीसुद्धा तुम्हाला मी शेअर करेल. आणि अशा पद्धतीने तुम्ही तुमचा गौरी गणपतीचा सणसुद्धा अगदी कमी मेहनतीतसुद्धा आणि पण एकदम अट्रॅक्टिव्ह अगदी डिझायनर असा तुमचा हा गौरी गणपतीचा सण जो आहे तो साजरा करू शकता. अगदी म्हणजे न दमता न काही करता, जरा जरी तुम्हाला हेल्प झाली ना, समजा आता आपण रांगोळी काढायलाच आपल्याला एक दीड तास लागून जातो, त्याच ठिकाणी हे पॅचेस जर ठेवून दिले तर तेवढंच तुमचा टाईम पण वाचतो आणि मेहनत पण वाचते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं जे डेकोरेशन आहे ते खूप सुंदर असं दिसत असतं. तर आता राहिला प्रश्न बघा, एकाच व्हिडिओमध्ये मी दोन कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहे. ज्यांना हा बिझनेस करण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ असणार आहे आणि ज्यांना फक्त बिझनेस न करता आपल्या घरी ह्या डिझाईन्स मागवायच्या असतील तर त्या कशा पद्धतीने मागवायच्या ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर इथपर्यंत जर व्हिडिओ बघत आला असाल तर त्यासाठी तुमच्या मनापासून धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण की बघा तुम्ही कमेंट्स करू नका, वाटलं तर सबस्क्रायबर सबस्क्राईबसुद्धा चॅनल करू नका, पण व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून एका जरी महिलेला माझ्याकडून माझ्या व्हिडिओद्वारे जर जरा जरी हेल्प झाली आणि तिने माझा व्हिडिओ बघून तिचं घर म्हणजे स्वतःचा व्यवसाय जरी सुरू केला ना तरी मला खूप समाधान असं मिळणार आहे. बघा, हा जेव्हा व्यवसाय सुरू करतो आपण आणि ऑर्डर वगैरे जेव्हा यायला सुरुवात होते ना तर खरं सांगते अगदी म्हणजे काहीच वेळ आपल्याकडे उरत नाही. आणि आता तोंडावरच गौरी गणपती आल्यामुळे ना खरंच भरपूर अशा ऑर्डर मिळालेल्या आहे आणि त्या ऑर्डर पूर्ण करण्याच्या नादामध्ये माझं यूट्यूबकडे थोडंसं दुर्लक्ष होतंय. पण म्हटलं की त्यामधून सुद्धा मी वेळ काढून तुमच्यापर्यंत माझी व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करतीये की मी नव्याने काय सुरू केलेलं आहे आणि तुम्ही सुद्धा तो व्यवसाय सुरू करू शकता. बघा, आपलं चॅनल आहे डेली व्लॉगिंगचं, त्यामुळे व्यवसायाची मी माझ्या पद्धतीने माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे किंवा मी जो व्यवसाय सुरू केला त्यामधून मला काय अनुभव आला किंवा काय त्याच्यासाठी आपल्याला भांडवल लागणार आहे, काय वस्तू लागणार आहे, हे थोडक्यात मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सो व्हिडिओ I hope तुम्हाला व्हिडिओ हा समजत असेल किंवा माझं म्हणणं तुम्हाला समजत असेल. आणि मी तर म्हणेल कळकळीची विनंती करेल, जर तुम्ही सुरुवातीला एक ते दोन हजार रुपयेसुद्धा इन्व्हेस्ट करण्याची तुमची कॅपॅसिटी असेल तर हा बिझनेस तुम्ही नक्की सुरू करू शकता, काहीच हरकत नाही आहे. सो असा काही आहे. आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण ही जी रंगोली मॅट आहे ती तयार कशी करायची हे मी साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्यांना कोणाला इच्छा असेल त्यांनी मला कमेंट्स करून नक्की सांगा की हो ताई आम्हाला ही रंगोली कशी करतात, त्यासाठी काय साहित्य लागतं, त्याची पूर्ण माहिती दे. ती मी माहिती तुम्हाला म्हणजे त्याच्याबद्दलचा व्हिडिओ नक्की तयार करण्याचा प्रयत्न करेल.
तर असं काही आहे माझं दिवसभराचं शेड्यूल. आता सध्या खूप म्हणजे खूप बिझी झालेलं आहे, पण त्यातून मी प्रयत्न करते आहे व्हिडिओ आणण्याचा आणि इथून पुढेही प्रयत्न करत राहणार आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त जणींपर्यंत जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.